हेरलेत पावसामुळं भिंत कोसळली, भिंत बाहेरच्या बाजूस पडल्यामुळं मोठा अनर्थ टळला. हेरले तालुका हातकणंगले येथे आज दिनांक अठ्ठावीस रोजी गेली आठ ते दहा दिवसापासून कोसळणाऱ्या संततधार पावसामुळं चिरणाऱ्या घरांच्या भिंतीत पाणी मुरल्यानं भिंती पहाटे पाचच्या सुमारास ढासळली. हेरले येथील संजय दगडू शिंगे यांच्या राहत्या घराची भिंत कोसळून आर्थिक नुकसान झालं असून घराची भिंत बाहेरच्या बाजूस पडल्यामुळं मोठा अनर्थ टळला.
आठ दिवसापासून संततधार पाऊस कोसळत असून एक दोन दिवसाचा अपवाद वगळता संततधार पाऊस कोसळत आहे. सतत पडणाऱ्या पावसाचं पाणी भिंतीमध्ये मुरून घराच्या भिंतींची पडझड झाली आहे. तलाठी एस व्ही चांदणे, कोतवाल मोहम्मद जमादार यांनी पंचनामा केला. यावेळी हेरले ग्रामपंचायत उपसरपंच निलोफर खतीब, सदस्य उर्मिला कुर्णे, अमित पाटील, कर्मचारी कदम तसेच सहा नंबर वॉर्डमधील नागरिक उपस्थित होते. सदर कुटुंबाचा निवाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असून संबंधितांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.